आज मी तुम्हाला गॅस न पेटवता झटपट सोप्या पद्धतीने फक्त पाच मिनिटात बनणारी महागडी मिठाई एकदम स्वस्तात स्वस्त अशी घरीच बनवून दाखवणार आहे, जी तोंडात टाकताच विरघळेल आणि खायला काजू रोल, mava roll सारखीच स्मूथ, सॉफ्ट, परफेक्ट आणि स्वादिष्ट लागते. चला तर मग सुरू करूया ही स्वादिष्ट मिठाई. मी छाया, Chhayas Cook Time मध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. मिठाई बनवायला आपल्याला घ्यायला लागेल एक मिक्सी जार, त्यामध्ये टाकूया एक कप खोबऱ्याचा किस, वजनी मोजला तर तीनशे ग्रॅम होईल. अर्धा कप साखर, या ठिकाणी तुम्ही पिठी साखरही घालू शकता. दहा ते पंधरा काजू, ज्यामुळे मिठाई काजू रोल सारखी लागेल. पाच सहा वेलची, ज्याने फ्लेवर खूप छान येतो. मिक्सी जारचं झाकण लावून सर्व जिन्नस बारीक करून घेऊया. तर बघा, आपण सर्व जिन्नस बारीक करून घेतले आहेत. मिश्रण खूप बारीक असायला हवं, जाड नको, तेव्हाच तुमची मिठाई टेस्टी बनणार आहे. हे मिश्रण भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये घालूया अर्धा कप मिल्क पावडर. या ठिकाणी तुम्ही पाहिजे तर मिल्क पावडर थोडी जास्त टाकू शकता, खूप स्वादिष्ट बनेल. दोन चमचे साजूक तूप घालूया, त्यामुळे मिठाईचं टेक्स्चर खूप छान येईल. एक चमचा वेलची जायफळ पूड घालूया, ज्यामुळे मिठाईचा फ्लेवर खूप छान येईल. आणि दोन चमचे थंड दूध टाकून हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे इथे मिश्रण बाइंड करण्यासाठी आपल्याला थंड दूधच वापरायचं आहे, गरम दूध अजिबात वापरायचं नाही. जर दूध गरम टाकलं तर साखर विरघळून मिश्रण पातळ होईल आणि मिठाई बांधायला प्रॉब्लेम येईल, म्हणून दूध हे थंडच वापरायचं आहे. तर आपण याला मिक्स करून घेतलं आहे. खूप जास्त दूध टाकायचं नाही, घट्ट गोळा बनेल तेवढेच दोन ते चार चमचे दूध टाकायचं. तर आपण मिश्रणाचा स्मूथ माव्यासारखा गोळा बनवून घेतला आहे. आता याचे तुम्ही पेढे किंवा लाडू देखील बनवू शकता. मार्केटमध्ये जसे काजू रोल किंवा mava roll मिळतात ना, आज आपण मार्केटसारखे sweet roll बनवणार आहोत. तर याचे तीन समान भाग करून घेतलेत. त्याचा एक भाग चॉपिंग बोर्डवर ठेवून प्रेस करायचा आहे. तर बघा, आपण याचा मोठा असा रोल बनवून घेतला आहे. रोल ट्रेमध्ये ठेवण्या अगोदर मी बटर पेपर टाकला आहे, त्यामुळे रोल ट्रेला चिकटणार नाही, सहज निघेल. जर तुमच्याजवळ बटर पेपर नसेल तर ताटाला थोडंसं तूप लावून घ्या. तर याप्रमाणे आपण सारे रोल तयार करून घेतले आहेत. आता मार्केटसारखा लूक येण्यासाठी सिल्वर वर्कने डेकोरेट करून घेऊया.
हे अगदी ऑप्शनल आहे, नाही लावला तरी चवीमध्ये काही फरक पडणार नाही किंवा प्लेनसुद्धा ठेवू शकता. तर पाहिलं ना मंडळी, आपण इतकी महागडी मिठाई स्वस्तामध्येच घरी बनवली आहे. तर याला अशीच दहा मिनटं सेट होऊ द्यायची. आता तुम्हाला घाई असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, लवकर सेट होईल. तर दहा मिनटं झालेली आहेत आणि रोलही छान मस्त सेट झाला आहे. तर चला कट करून घेऊया. बघा टेक्स्चर किती छान आलेलं आहे. तर वाटते ना अगदी विकतच्या मिठाईसारखीच. मी तुम्हाला एक रोल तोडून दाखवते, आतून टेक्स्चर बघा किती छान मस्त आलेलं आहे, जे जिभेवर टाकताच विरघळेल. मंडळी, तुम्हाला कधीही गोड खायची इच्छा झाली तर झटपट घरच्या साहित्यात ही स्वस्तात स्वस्त मिठाई पटकन बनवता येईल. आणि विशेष म्हणजे वयस्कर, लहान मुलं देखील ही मिठाई आवडीने खातील. तेव्हा रेसिपी नक्की बनवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सर्वांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा पुन्हा आपली भेट एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.